श्रीराम समर्थ. अमृतधारा. प्रेम तीन प्रकाराने येते: नड, आपलेपणा आणि सहवास. भगवंताची नड आम्हाला लागत नाही, ती नड संतांना लागली. आपलेपणाचे प्रेम लागते. बायको मुलाबद्दल आपलेपणा ठेवला की प्रेम निर्माण होते. हा आपलेपणा भगवंताकडे ठेवण्याचा अभ्यास करू, पण तो ठेवता येत नाही. जिथे आमचा स्वार्थ असतो तिथे आपलेपणा येतो. देव नवसाला पावतो तोपर्यंत त्याच्याशी आपलेपणा राहतो. खरे तर भगवंत निर्विषय आहे. माणसाला तसे करावे अशी त्याची इच्छा असते, पण माणसाला विषयाची इच्छा असते, म्हणून आपलेपणाचे प्रेम येत नाही. विषयासाठी भगवंताचे प्रेम म्हणजे विषय हाच देव मानणे झाले. सहवासाचे प्रेम और आहे. मग संत समागम प्रेम का देणार नाही? पण आज संत समागम कठीण आहे. संत कोण ते कळणे कठीण आहे. संत कळण्यास मी तरी संत होणे जरूर आहे किंवा भगवंताची कृपा पाहिजे. संत ज्या भगवंताच्या स्मरणात असतात त्यात आपण राहिलो तर त्यांचा सहवास घडेल. त्याच्याकरता नामात राहावे. आशीर्वाद. श्री गोंदवलेकर महाराज. श्रीराम जय राम जय जय राम.